ही चळवळ मातंग समाजाचीच नाही, जरी कार्यकर्ते बहुसंख्य मातंग समाजाचे असतील, पण बाबासाहेबांची अवलाद म्हणून काम करणारी ही चळवळ मातंग समाजातली पहिली आहे. म्हणून.
टाकायची. त्या मराठ्याच्या माणसाने त्याच्या घरचं पाणी वस्तूवर आमच्या घागरीत पाणी वतायचं नाही.
दलित स्वयंसेवक संघाचा वर्धापन दिन आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रम शुक्रवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी पुण्यातील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कला दालन, सारसबाग येथे उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक डॉक्टर सोमनाथ कदम, अध्यक्षस्थानी दलित स्वयंसेवक संघाचे संघप्रमुख राजाभाऊ धडे हे होते. तसेच संजय केंदळे आणि संतोष माने यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या माध्यमातून समता, शांती आणि क्रांती या संघाच्या मूलभूत मूल्यांची पुनः प्रतिज्ञा घेण्यात आली. उपस्थितांनी सामाजिक न्याय, शिक्षण आणि संघटन मजबूत करण्याचा संकल्प केला.
अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्याहत्तरला खऱ्या अर्थाने दलित संघाची स्थापना झाली आणि त्या स्थापनेमध्ये सर या इकडं त्या स्थापनेमध्ये मापू मंगुडकर यांच्या हस्ते आपण शनिवार वाड्याला साक्ष ठेवून आपल्या दलित संघाची स्थापना झाली. शनिवार वाड्याला साक्ष ठेवायचा उद्देश असा होता की ज्या शनिवार वाड्यासमोर पेशवाईच्या कालामध्ये दलितांच्या अस्पृश्यांच्या गळ्यामध्ये मडकं असायचं आणि पाठीमागं खराटे असायचं, त्या त्या विचारसरणीचा निषेध करण्यासाठी आम्ही हा दलित संघाचा दिवस महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृती दिनानिमित्ताने आपण तो शनिवार वाड्यावर घेतला होता आणि जवळजवळ पाच हजार स्वयंसेवकांनी स्वरक्ताने सही करून या दलित संघाची स्थापना केली. आणि त्याच्यामध्ये प्रमुख जो आहे तो शाहू फुले आंबेडकर, बाबासाहेब महात्मा ज्योतिबा फुले, त्याचप्रमाणे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि वीर लहुजी वस्ताद यांच्या विचाराचा प्रसार करण्यासाठी संपूर्ण Maharashtra भर जे काही अंधश्रद्धा रूढी परंपरा आहे त्याला किक मारले पाहिजे. जे व्यसनाधीनता जी मंडळी आपल्या आहारी जात आहेत त्याला किक मारून महात्मा फुलेंचा जो संदेश आहे शिक्षणाचा, तो शिक्षण तळागाळापर्यंत गेला पाहिजे या दृष्टीने आमचा हा प्रयत्न होता. आणि त्या
काही अनेक काही स्वार्थी राजकारणी लोक या आमच्या तरुण पुला मोरांना सोबत घेऊन राजकारण करत आहेत. त्यामुळं आणि आमचे जे महामानव आहेत लहुजी साळवे, मुक्ता साळवे, अण्णाभाऊ साठे, बाबासाहेब आंबेडकर, Mahatma फुले, शाहू महाराज, ही जी बहुजनांची महामानव आहेत त्या महामानवांचा विचार आणि त्याचा इतिहास सुद्धा आपापल्या सोयीप्रमाणे सांगण्याची स्पर्धा सुरू झालेली आहे. परंतु बहुजन समाजाला, मातंग समाजाला खऱ्या अर्थाने मानवतावादी या सर्व महापुरुषांचे विचार पुन्हा एकदा सर्व तरुणांना सांगणं, लहुजी साळवे यांचा सत्यशोधक विचार समाजामध्ये पेरणं आणि हे जे महामानव आहेत हे महामानवांना सुट्ट सुट्ट करून चालणार नाही, तर सर्व महामानवांनी एकच विचार दिलेला आहे, तो म्हणजे दलित मुक्तीचा, बहुजन मुक्तीचा. अशा कालखंडामध्ये सुद्धा अशा संघटनेची गरज आहे. कारण आता खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, धार्मिक या सर्वच परिस्थितीमध्ये बहुजन समाजाला अशा पद्धतीने निस्पृह काम करणाऱ्या, विचाराची दिशा देणाऱ्या संघटनेची गरज आहे. आणि या निमित्तानं Maharashtra भर दलित स्वयंसेवक संघ स्थापन झाला पाहिजे, अशा शुभेच्छा या निमित्तानं आम्ही दिलेल्या आहेत.
काम खेड्यापाड्यातून एक पंधरा दिवस आम्ही पायी चालून शाहू फुले आंबेडकर आणि शिक्षणाचं महत्व पटवून देणं दलित स्वयंसेवक संघ अग्रभागी आहे. आणि ही चळवळ मातंग समाजाचीच नाही, जरी कार्यकर्ते बहुसंख्य मातंग समाजाचे असतील पण बाबासाहेबाची अवलाद म्हणून काम करणारी ही चळवळ मातंग समाजातली पहिली आहे. म्हणून शाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊ साठे विचाराचे ही एक परिवर्तन आहे. आणि काम करत असताना शिक्षण, अन्नश्रद्धा, पोतराजकी, सुटगिराण, देहदळान, माडीवरची ताई, वस्त्रदान, मांगाला दान हे कमी करण्याचं काम Maharashtra त कुणी केलं असेल तर दलित स्वयंसेवक संघटनेने केलं. आणि आज आमचं ही अठ्ठेचाळीसव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने पुढचं लक्ष की परिवर्तनामध्ये मुलं शैक्षणिक परिवर्तन झालं पाहिजे, आर्थिक त्यांचं परिवर्तन झालं पाहिजे आणि ते बेकारांना देखील आपल्याला काम कसं देता येईल त्या माध्यमातून आज दलित स्वयंसेवक संघ वाटचाल करत आहे. या ठिकाणी असं.
टाकायची. त्या मराठ्याच्या माणसाने त्याच्या घरचं पाणी वस्तूर आमच्या घागरीत पाणी वतायचं नाही. थांबा जरा म्हणायचं, तुमची काय घाई आहे? पण आम्हाला लोकांच्या रोजी रोटीला जायचं, खुरपाय जायचं, पण आम्हाला असल्या व्यवस्थितीत जन्माला आलो. आमच्या पायाला चप्पल नव्हती, आमच्या अंगावर व्यवस्थित कपडा नव्हता, लोकांची गुरं मसर राखायची, आमच्या आईने शेण झालवट करायची. ही असल्या पद्धतीत जगलं म्हणून आम्हाला दलित सेवक संघ हा हवा वाटला आणि आता असावा बी वाटतोय. तर हिथून पुढे तुमची पिढी आमच्यासारखी केरा कातरात जाऊनी नातुंडाची परतुंडाची मुलांची म्हणून ही दलित सेवक संघाची वाट चालू केली. तर आता तुम्ही तरुण हाव, तरुणांनी खांद्यावर ही धुरा घ्यावी आणि वाटचाल चालवावी. आम्ही अण्णाभाऊ साठेच्या गावातनं, वाटे गावापासनं पूर्ण मराठवाडा ह्या जिल्ह्यातनं त्या जिल्ह्यात पाईप चालत होतो. तेव्हा आमच्या पायाला फोड यायचं, रक्त गळायचं, हो जेवण वेळेवर नाही मिळायचं, आंघोळीला पाणी लवकर नाही मिळायचं. पण गावातली लोक आमची, आमच्या जातीची माणसं आमची सेवा करायची.
चांगली.
जन्मकुंडली बघायची नाही. जन्मकुंडली ज्या सगळी माणसं गेले तर आतापर्यंत ब्राह्मणाकडे कोण गेलं नाही असं नाही. कुणी पण म्हणणार की माझं लग्न हा ब्राह्मणाने लावलं नाही. मग तेच लग्न आज कोर्टाच्या दारात का आहेत मला सांगायचं. कोर्टाच्या दारात का लग्न आहे ते? संविधान फार महत्वाचं आहे. संविधानाला धरून आपल्याला चालायचं. आपल्याला सगळ्या जे काय असेल थोताड गोष्टी थोताड सगळ्या बाजूला सारून आपल्याला संविधानाच्या मार्गाने जावं, मला एवढं सांगायचंय. आज दुसऱ्या वेळेला मी जास्त बोलत, आता थोडंच बोलते. धन्यवाद.